नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Akshaya Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. डिलिव्हरी होणे म्हणजे एखाद्या बाईचा पुनर्जन्मच होत असतो. डिलिव्हरी झाल्यानंतर अनेक वेळेस ज्या नवीन माता म्हणजे ज्यांची पहिलीच वेळ आहे अशांमध्ये खूप जास्ती कन्फ्युजन्स किंवा शंका असतात की बाळंतीण झाल्यानंतर आहार कसा घ्यावा, बाळाला दूध पाजताना कुठली खबरदारी घ्यावी, त्याचबरोबर चांगले दूध वाढवण्यासाठी आपण पोटातून काय औषधी घेऊ शकतो, तसेच बाळंत काढा हा कधी घ्यावा किंवा caesarian झाल्यानंतर हा काढा घ्यावा की नाही घ्यावा याबद्दल सुद्धा अनेक कन्फ्युजन्स अनेक जणींच्या मनात असतात. माता यासाठी आपण हा व्हिडिओ करत आहोत ज्यामध्ये तुम्हाला बाळंतीण झाल्यानंतर आहार कसा घ्यावा, त्याचबरोबर csection झाल्यानंतर तुम्ही शेकशेगडी घेऊ शकतात का, तसेच चांगले दूध येण्यासाठी आपण कुठल्या औषधी किंवा कुठला आहार घेऊ शकतो आणि त्याचबरोबर बाळाला दूध पाजताना कुठली खबरदारी घ्यावी हे या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. डिलिव्हरी झाल्यानंतर आहार कसा घ्यावा? आता साहजिकच शरीराची झीज भरून काढायची आहे म्हणजे आहार सुद्धा पौष्टिकच घ्यायला हवा. आहारामध्ये गाईच्या तुपाचे सेवन हे शक्य होईल तितके जास्ती करावे. अनेक जणींना असे वाटते की तूप जास्ती खाल्ल्याने जाडी वाढेल किंवा खूप जास्ती फॅट निर्मिती शरीरामध्ये होईल, परंतु गाईच्या तुपाने फॅट वाढत नसते. इवन तुमचे चांगले कोलेस्ट्रॉल म्हणजे चांगली चरबी वाढवण्याचे प्रमाणच शरीरामध्ये होत असते आणि त्याचबरोबर तुमच्या शरीराची झीज सुद्धा भरून निघत असते. त्यामुळे आहारामध्ये गाईच्या तुपाचा समावेश हा जास्तीत जास्त करावा. त्याचबरोबर आपल्याकडे गव्हाची खीर, तसेच अळीव खीर किंवा अळीवाचे लाडू, मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, त्याचबरोबर खसखस जी असते त्याची लापशी किंवा त्याची खीर, अशा प्रकारचे अनेक पदार्थ बाळंतिणींना खाण्यास दिले जातात आणि ते योग्यच आहे, ज्याच्यामुळे तुमच्या शरीराची झीज भरून निघत असते, शरीरामध्ये ताकद निर्माण होत असते, त्याचबरोबर दूध चांगले येण्यासाठी सुद्धा मदत होत असते. डिलिव्हरी झाल्यानंतर शक्यतो जास्तीत जास्त गव्हाची लापशी, नाचणी सत्व, खसखसाची खीर अशा पद्धतींच्या आहाराकडे जास्तीत जास्त कल द्यावा किंवा अशा पद्धतीचा आहार जास्ती घ्यावा. त्याचबरोबर जेवणामध्ये भात, डाळ, भाजी, चपाती असे सगळे पदार्थ व्यवस्थितरित्या घ्यावे. आहार हा खूप चांगल्या पद्धतीने गेला पाहिजे. तसेच एक महिन्यानंतर तुम्ही अळीवाचे लाडू, त्याचबरोबर डिंकाचे लाडू किंवा मेथीचे लाडू अशा प्रकारचे लाडू हे सुरू करू शकतात. डिलिव्हरी झाल्यानंतर बाळंत काढा हा कधी सुरू करावा आणि तो किती दिवसापर्यंत चालू ठेवावा?
सांडू कंपनी ही अनेक वर्षांपासून बाळंत काढ्याची निर्मिती करत आहे. बाळंत काढा नंबर 1, बाळंत काढा नंबर 2 आणि बाळंत काढा नंबर 3 असे 3 नंबरचे बाळंत काढे तुम्हाला आयुर्वेदिक दुकानामध्ये अगदी सहजरित्या उपलब्ध होतात. डिलिव्हरी झाल्याच्या पहिल्या दिवसापासून ते 10व्या दिवसापर्यंत बाळंत काढा नंबर 1, 11व्या दिवसापासून ते 20व्या दिवसापर्यंत बाळंत काढा नंबर 2 आणि 21व्या दिवसापासून ते 60व्या दिवसापर्यंत बाळंत काढा 3 असा हा बाळंत काढा उपयोगात आणायचा आहे. बाळंत काढा नंबर 1 हा काढा गर्भाशय आकुंचन करण्यासाठी मदत करत असतो. डिलिव्हरी नंतर गर्भाशयाचे आकुंचन होऊन ते मूळ स्थितीमध्ये येणे खूप जास्ती महत्त्वाचे असते आणि त्याचे उत्तम कार्य हा बाळंत काढा नंबर 1 करत असतो. बाळंत काढा नंबर 2 हा स्तन्य निर्मिती म्हणजेच दूध चांगले निर्मित व्हावे यासाठी फायदेशीर असतो आणि बाळंत काढा नंबर 3 हा स्त्रीची मासिक पाळी ही पूर्ववतरित्या सुरळीत सुरू व्हावी म्हणून कार्य करत असतो आणि त्यासाठीच नॉर्मल तसेच csection किंवा caesarian झालेल्या महिलांमध्ये बाळंत काढा घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर बाळंत काढा हा किती प्रमाणात घ्यावा किंवा ह्याचा डोस किती, तर सकाळी आणि संध्याकाळी 4-4 चमचे समभाग पाण्यातून हा बाळंत काढा तुम्हाला घ्यायचा आहे. जेवणानंतर हा बाळंत काढा तुम्ही घेऊ शकता. caesarian डिलिव्हरी झाल्यानंतर शेक शेगडी घेणे योग्य आहे का किंवा मसाज करणे योग्य आहे का? आता आपण ज्या वेळेला नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे त्यावेळेला बायकांना व्यवस्थित मसाज घेणे म्हणजे अभ्यंग करवून घेणे, त्याचबरोबर शेक शेगडी घेणे हे सांगतच असतो. बाळंतिणीसोबतच बाळाला सुद्धा योग्य तेलाचा मसाज आणि त्याचबरोबर धुरी देणे हे आपण करून घेत असतो. आता csection मध्ये होते काय, ज्या वेळेला ऑपरेशनचे टाके सुकायला पाहिजेत आणि ते सुकत नाहीत तर तिथे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्ती असतात. म्हणून आपण पोटावरती तेलाचा मसाज करण्यास सांगत नाही, तर कमरेला किंवा पायांना त्याचबरोबर हातांना तुम्ही नक्कीच तेलाचा मसाज करू शकता. आणि मसाज हा अगदी हलक्या हाताने करायचा आहे, अगदी रगडून किंवा चोळून हा जोरजोरात मसाज करायचा नाहीये. त्याचबरोबर ओव्याची धुरी घेतलेली किंवा शेक शेगडी आपण ज्याला म्हणू शकतो ही नक्कीच घेतलेली चालणार आहे. त्यामुळे उलट इन्फेक्शन जर होणार असेल तर ते कमी होते आणि तुमचे टाके सुकण्यास सुद्धा मदत होत असते. त्यामुळे नक्कीच caesarian झालेल्यांनी सुद्धा शेकशेगडी घेतलेली चालू शकते, परंतु मसाज हा पायांना, कमरेला आणि हाताला इतकाच घ्यावा, पोटाला मसाज घेऊ नये.
स्तन्य निर्मिती किंवा दूध चांगले येण्यासाठी आपण पोषक आहार घेणे तितकेच महत्त्वाचे आहे आणि त्याचबरोबर आपण shatavari कल्प किंवा shatavari वनस्पती आणि त्यापासून तयार केलेले औषध हे नक्कीच आपल्या रोजच्या रुटीनमध्ये बाळंतिणींना देऊ शकतो. shatavari कल्प हे औषध तुम्ही 2 चमचे दुधातून सकाळी आणि संध्याकाळी बाळंतिणींना द्यायचे आहे. त्यामुळे चांगले दूध निर्मित होण्यासाठी किंवा येण्यासाठी ह्याचा खूप चांगला फायदा होतो. csection झाल्यानंतर बाळास दूध पाजण्यास कधी द्यावे? उपस्थित डॉक्टर याबद्दल योग्य मार्गदर्शन करत असतात, परंतु अनेक जणांना शंका असते, त्याबद्दल थोडी माहिती समजून घेऊया. caesarian डिलिव्हरी झाल्यानंतर postoperative सगळे सोपस्कार झाल्यानंतर 1 तासानंतर तुम्ही बाळास आईकडे दुधास स्तन्यपान करण्यासाठी देऊ शकतात. नॉर्मल डिलिव्हरीमध्ये आपण शक्यतो लगेचच बाळाला स्तनपान करण्यासाठी आईकडे देत असतो. आता यामागचे कारण काय, तर ज्या वेळेस बाळ स्तनपान करते तर त्यावेळेस oxytocin नावाचा hormone हा स्त्रीच्या शरीरामध्ये स्त्रवायला लागतो आणि त्यामुळे गर्भाशय आकुंचन होण्यासाठी, ते पूर्वस्थितीत येण्यासाठी मदत होत असते. आणि ज्या वेळेस आपण लगेचच बाळास स्तन्यपान करण्यास सुरुवात करतो त्यावेळेला त्याची दूध पिण्याची जी कॅपॅसिटी किंवा सकिंग कॅपॅसिटी जी असते ती खूप चांगली पुढे डेव्हलप होत जाते. त्यामुळे csection झाल्यानंतर सुद्धा तुम्ही नक्कीच 1 तासानंतर बाळास स्तनपान देऊ शकता. काही वेळेस बाळांनी दूध पिल्यानंतर सुद्धा स्तन हे थोडेसे घट्ट किंवा कडक राहिल्यासारखे वाटतात. अशा वेळेस तिथे राहिलेले जे एक्सेस दूध आहे ते बाहेर काढणे महत्त्वाचे आहे, त्याचे एक्सक्रिशन होणे महत्त्वाचे आहे. जर समजा ते स्तन असेच घट्ट राहिले तर त्यामुळे शरीरामध्ये कणकण येण्याची शक्यता जास्ती असते आणि अनेक वेळेस स्त्रियांना दूध पाजल्यानंतर हे दूध तिथेच राहिल्यामुळे किंवा ते स्तन तसेच घट्ट राहिल्यामुळे कणकण किंवा हलका ताप शरीरामध्ये आल्यासारखा जाणवतो. त्यामुळे जर एक्सेस milk तिथे जर राहत असेल तर त्याचे एक्सक्रिशन करावे. अनेक जणींना डिलिव्हरी झाल्यानंतर पाईल्स किंवा मूळव्याधीचा त्रास जाणवत असतो. अशा वेळेला रोज रात्री झोपण्यापूर्वी 1 किंवा अर्धा कप गाईचे दूध आणि त्यामध्ये 2 चमचे गाईचे तूप अशा प्रकारे जर घेतले तर मूळव्याधीचा त्रास हा खूप प्रमाणात कमी झालेला दिसून येतो. त्यामुळे ज्यांना मूळव्याधीचा त्रास किंवा पाईल्सचा त्रास आफ्टर डिलिव्हरी जाणवत आहे त्यांनी हा उपाय नियमित करावा किंवा नक्की करून बघावा. डिलिव्हरीमध्ये झालेली झीज भरून काढण्यासाठी आणि गेलेला रक्तस्राव, त्यामुळे शरीरामध्ये जी रक्ताची कमी निर्माण होते ती भरून काढण्यासाठी आपल्याला डॉक्टर्स नियमितपणे काही सप्लिमेंट्स घेण्यास सांगत असतात.
रक्तवाढीच्या गोळ्या, त्याचबरोबर कॅल्शियम सप्लिमेंट याचा वापर करण्यास तुम्हाला सांगितला जातो आणि तो नियमितपणे तुम्ही केला पाहिजे. सांगितलेले ड्युरेशन पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुमच्या सप्लिमेंटची कमतरता ही शरीरामधून भरून निघत असते. त्यामुळे कॅल्शियम आणि त्याचबरोबर रक्तवाढीसाठी दिलेली औषधे ही नियमितपणे घेणे महत्त्वाचे आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात परंतु महत्त्वाची अशी माहिती समजून घेतली. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर ती इतरांपर्यंत शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.